पर्यावरण जनजागृतीसाठी अनेक जण आपापल्या परीनं उपाययोजना करत असतात. मात्र पुण्यातील एका हौशी रिक्षा चालकानं चक्क रिक्षाचंच नंदनवन केलंय. कसं पाहूया.
पर्यावरण जनजागृतीसाठी रिक्षाचं नंदनवन, प्रवाशांच्या सोयीसाठी रिक्षात कृत्रिम हिरवळ. पुण्यातील रिक्षा चालकाचा अभिनव उपक्रम. ही ऑटो रिक्षा पाहताय, ही नेहमीपेक्षा वेगळी ऑटो रिक्षा आहे. डोळ्यांना आकर्षक आणि गारेगार वाटणारी ही हिरवळ. बघा ही फुले, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि सोबतीला सुमधुर संगीत. ही सारी दृश्य पाहिल्यावर तुमच्या नजरेसमोर एखाद्या बागेचा नजारा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. पुण्यातील रिक्षा चालक इब्राहिम तांबोळी यांचा हा पर्यावरण संवर्धनासाठी एक प्रयत्न आहे.
तुम्ही रोज एक झाड लावा, निसर्ग जगवा, मग बघा निसर्ग आपल्याला किती ताकद देत होते. ती ताकद मी आता हे नकली केलं आर्टिफिशियल, तर लोक मला एवढं रिस्पॉन्स देत आहेत. आणि जर तुम्ही आपल्या भारतात निसर्गाला जर सांभाळलं, अख्खं जग आपल्याला रिस्पॉन्स देईल. त्यासाठी हे पर्यावरण संदेश की तुम्ही ताकद आजही ओळखा, उशीर झालेला नाहीये.
इब्राहिम तांबोळी यांच्या रिक्षात नजर जाईल तिथे तुम्हाला हिरवळ दिसेल. या हिरवळीवर पाण्याचा जरा स्प्रे मारला की भर उन्हात आतील प्रवाशाला थंड गारवा सुद्धा मिळतो.
आतापर्यंत आपण अनेक प्रकारच्या विविध रिक्षा पाहिलेल्या आहेत. अनेक हौशी रिक्षा चालकांनी या रिक्षांची सजावट केलेली आहे. मात्र पुण्यामध्ये एक रिक्षा धावत आहे ती आणि सर्व पुणेकरांचं लक्ष वेधून घेत आहे. ही रिक्षा पर्यावरणाचा संदेश देत आहे. या रिक्षामध्ये बसल्यानंतर आपल्याला गार्डन मध्ये बसल्याचा फील येतो.
इब्राहिम तांबोळी यांना गारेगार रिक्षा बनवण्यासाठी एकूण 10 दिवसांचा कालावधी लागला. 10 दिवस रिक्षा बंद असल्यानं त्यांचं आर्थिक नुकसानही झालं आणि सजावटीसाठी थोडा बहुत खर्चही आल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र जेव्हा प्रवासी लहान मुले ही रिक्षा निहाळत बसतात, त्याबरोबर सेल्फी घेतात, तेव्हा त्यांना होणारा आनंद गगनात मावेनासा असतो. त्या आनंदाला पारावार नसतो.
कालच जेव्हा व्हॉट्सअपवरनं या रिक्षाचे फोटो व्हायरल होत होते तेव्हा खूप कुतूहल वाटत होती की लोक आपल्या गाडींवर किती प्रेम करू शकतात आणि दुसऱ्यांचाही खूप विचार करतात. त्यांनी एवढी सुंदर ही रिक्षा निर्माण केली आहे स्वतः, म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
काहीतरी वेगळं वाटलं मला, कारण आतापर्यंत मी पुण्यामध्ये अशी रिक्षा पाहिलेली नव्हती. फर्स्ट टाइम मी पाहिलेली आणि काल नेमकं व्हॉट्सअपला मी चेक केलं त्यावेळेस हे रिक्षाचा फोटो पाहिला होता. त्यावेळेस मी झूम करून बरंच आतमध्ये वगैरे फोटो दिलेले होते, सर्व मी पाहिले ते मला खूप आवडलं. असं वाटत होतं की मी कधी जाईन आणि मला रिक्षा बघायला मिळेल.
छान वाटलं, एक नॅचरल फील आला. फर्स्ट टाइम असा एक एक्सपिरियन्स आला लाईफमध्ये युनिक सारखा. आणि वेगवेगळ्या फ्लॉवर्समध्ये किंवा एकदम ग्रीनरीमध्ये बसण्याची मजाच वेगळी.
हौसेला मोल नसतं म्हणतात ते या रिक्षाकडे पाहून मनोमन पटतं. सध्या हिवाळा सुरू आहे. पुढे तापमान वाढू लागल्यास या रिक्षातील गारेगार प्रवासाचा फायदा प्रवाशांना नक्कीच होईल. Pandurang Raikar, TV9 Marathi, Pune.